तोंडावर फुंकर मारून कारमध्ये बसलेल्या चालकाला बेशुद्ध करून हातातील सोन्याची अंगठी चोरून नेणाऱ्या भोंदूबुवाच्या वेशातील व्यक्तीचा शनिवारी दिवसभर शोध घेतला. होम मैदान येथील सेल्फी पॉईंटचे सर्व कॅमेरे बंद असल्याने कोठे काहीच दागेदोरे मिळत नाहीत. त्यामुळे पोलिसांची पुरती पंचायत झाली आहे. अखेर सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालक ओमकार उदय वैद्य, वय चौतीस, राहणार रेल्वे लाईन सोलापूर यांनी शुक्रवारी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पोलिसांना घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ येऊन पाहणी केली, शोध घेतला, मात्र भोंदूबुवाच्या वेशातील व्यक्ती आढळून आला नाही. महाशिवरात्रीनिमित्त महापालिकेला सुट्टी होती, त्यामुळे तेथील कॅमेरा पाहता येत नव्हता. शनिवारी सकाळी चालक, त्याचा एक सहकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी कॅमेऱ्याची पाहणी केली. तेथून ते महानगरपालिकेच्या कंट्रोल रूममध्ये चौकशी केली असता तेथील टीव्ही गेल्या वर्षभरापासून बंद असल्याचे सांगण्यात आले. ओमकार वैद्य याचा सहकारी गणेश इंगळे यांना याची माहिती होती. त्यांनी दुसरा टीव्ही आणून कंट्रोल रूममध्ये लावला व पाहणी केली, तेव्हा तेथील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याचे लक्षात आले. कॅमेरेच बंद असल्यामुळे पोलिसांना काहीच करता येईना. सर्वजण पुन्हा श्री सिद्धेश्वर मंदिराजवळ आले. तेथील हॉटेल चालकाला व आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली. भोंदूबुवाच्या वेशातील व्यक्तीचे वर्णन सांगितले, मात्र अशी व्यक्ती आम्ही पाहिली नसल्याचे सर्वांनी सांगितले.